हाय हॅलो नमस्कार मंडळी, Snehalata_Sandeep या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्ही सगळ्यांनी माझे दोन तीन दिवसाचे व्हिडिओ भरपूर एन्जॉय केले असतील. मामाच्या गावची मज्जा, मावशीच्या गावची मज्जा, सगळ्या गोष्टी एन्जॉय केल्या असतील. आत्ता काय आलं आहे तर आत्ता आहे मी घरावरती. तर बाई माणूस म्हणजे एक स्त्री माहेरी असू दे, सासरी असू दे, बहिणीच्या घरी असू दे, नंदेच्या घरी असू दे, कुणाच्याही घरी असू दे, तिला घर आवरणं, काम आवरणं, सगळ्या गोष्टी आवरणं हे चुकत नाही. तर मम्मी गेली होती मामाच्या गावी आणि मला आजच्या दिवस, त्यामुळे मला आज होतं घर आवरायचं, कारण सकाळीच ती लवकर गेली होती आणि मला म्हणजे सकाळी भावाला दूध वगैरे काढण्यात तिने मदत केली आणि त्यानंतर ती गेली. त्यामुळे मग घरातली जी कामं राहिलेली होती ती मला करायची होती. जसं मी माझ्या घरी करते, म्हणजे बऱ्याचदा असं होतं की मुली माहेरी गेल्यानंतर फक्त आराम आणि आराम आणि आरामच करतात. पण असं का? आपण सासरी राहून जर सासरी सगळ्यांना मदत करू शकतो तर माहेरी राहून आईला मदत का नाही करू शकत? खरं तर लग्नाआधी आपण सगळ्यांनी खूप मज्जा केलेली असते. आईला मदत न करणं, आराम करणं, कोण घरात कोणत्याही कामाला हात न लावणं, असे मी फार अशी मजा काही केलेली नाही आहे. घरात सगळ्या गोष्टी करू लागायचे मी मम्मीला. पण लग्नानंतरही आईला आपण ती सगळी मदत केली तर काय बिघडतं, किंवा आपली वहिनी आल्यानंतर आपण तिला मदत केली तर काय बिघडतं. या गोष्टीचा विचार करून आपण जर माहेरी राहिलो तर माहेरी नंदेबद्दल जो राग असतो, तिरस्कार असतो, तो खूप कमी होईल असं मला वाटतं. आणि जर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या नसतील तर बेस्ट पर्याय म्हणजे तुमचं जर शिक्षण झालेलं असेल आणि जर तुम्ही सुशिक्षित असाल, नोकरी करू शकत असाल तर मैत्रिणींनो घरी बसण्यापेक्षा नोकरी करा. कारण काय होतं ना, लग्न होतं, मुलं होतात आणि त्या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही तुमचं करिअर, तुमचं शिक्षण सगळ्या गोष्टी बाजूला ठेवतात आणि काही वर्षानंतर तुम्हाला ऐकायला लागतं, तू घरातच असते, तू कुठे काय करते, तू कुठे हातभार लावते. या सगळ्या गोष्टी ऐकून घेण्यापेक्षा जर तुम्ही शिक्षण घेतलेलं असेल लग्नाआधी तर छानपैकी लग्न होण्याआधी जॉब करा, लग्नानंतरही जॉब करा, त्यानंतर मूल होऊ द्या, पण सहा महिने तीच मॅटर्निटी सुट्टी घ्या, आठ सहा महिने घ्या, आठ महिने घ्या, पण त्यानंतर तुमचा परत जॉब तुम्ही सुरू करा. कारण तुम्ही जर एकदा थांबलात तर आयुष्यभर तू घरात असतेस, तू काय करतेस, हे प्रत्येक स्त्रीला ऐकून घ्यावं लागतं. आणि हे ऐकून घ्यायला लागू नये त्यासाठी तुम्हाला तुमचं जर करिअर तुम्हाला घडवायचं असेल तर त्यावरती तुम्हाला फोकस करावा लागणार आहे. जसं मी घरात बसून यूट्यूब करते, इंस्टाग्राम करते, त्यानंतर ऑनलाईन सेलिंगसुद्धा करते, त्यामुळे घरातल्या गोष्टी भागतील इतके इतका पैसा कमवण्याचा मी प्रयत्न करते. म्हणजे किराणा, दूध, लाईट बिल, गॅस, छोट्या मोठ्या गोष्टी या मी ॲडजस्ट करू शकते. इतक्या गोष्टी, इतका पगार कमवण्याचा मी प्रयत्न करते. ऑनलाईन सेलिंगमधून, यूट्यूब आणि इंस्टाग्राममधून आतला कु आत्ता कुठल्याही प्रकारचं पेमेंट मला मिळत नाही आहे. पण ऑनलाईन सेलिंग जी करते मी, गडवाल साड्या सेल करते, गाऊन सेल करते, कमळासन सेल करते, स्कार्फ सेलिंग करते, त्यानंतर पैठणी सेलिंग करते. त्यामधनं मला ब बऱ्यापैकी इन्कम मिळतं. म्हणजे मी माझ्या घराचा वरचा खर्च भागवू शकेन इतका पैसा मी कमावू शकते. तसंच तुम्ही जर घरात बसून काही करत असाल तर नक्कीच करा मैत्रिणींनो, पण जर करत नसाल तर आत्ताच करायला सुरुवात करा, कारण ह्या गोष्टी फेस कराव्या लागतात. बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी मला फोन करतात आणि म्हणतात, अगं घरी बसून काही काम आहे का, घरी बसून काही काम आहे का? घरी बसून काही काम नसेल तर वेगळे पर्याय शोधा, घरातनं बाहेर पडा, चार पाच तासाचं काही नोकरी असेल तर ती करा, शिवण क्लास करा, ब्युटी पार्लर करा, केक बनवा, त्यानंतर इतर काही काम असेल तर ते करा, पण जॉब करा, काम करा. काम न करता घरात बसू नका. बऱ्याच गोष्टी असतात, म्हणजे मेस तुम्ही करू शकताय, सीजनेबल फूड तुम्ही बनवू शकताय, उन्हाळी वाळवणाचे पदार्थ, मसाले, दिवाळी फराळ, या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता आणि करू शकत असाल, बनवता येत असेल तर आवर्जून तुम्ही प्रयत्न करा. तुम्हाला जर जेवण छान बनवता येत असेल तर मेसचा डबा बनवा, जे जे तुम्हाला करता येतं ते करा, पण काहीतरी करा मैत्रिणींनो. कारण आपण एका स्टेपला असं येतो ना, ज्या स्टेपला आपण म्हणतो की चल आता नवऱ्याचं करिअर चालू आहे, मग आपण थोडं थांबूया, त्यानंतर मुलं होतात, मुलं मोठी होऊ देत, मग आपण आपलं करिअर करूयात असं वाटतं. आणि नंतर काय होतं माहिती आहे का, नवऱ्याचं सगळं सेटल झालेलं असतं, मुलं मोठी झालेली असतात आणि आपणच वेड्यासारख्या घरात बसलेलो असतो. आणि तेव्हा आपल्याला ऐकायला मिळतं, तुला कुठे काय कळतं. मुलंही मोठी झाल्यानंतर म्हणतात, आई शांत बस गं, तुला कुठे काय कळतंय, तुला माहीत नाही आहे, तुला समजत नाही, या सगळ्या गोष्टी होतात. तर असं आपलं होऊ नये, मुलांनीही आपल्याला बोलू नये, यासाठी काहीतरी करायला हवं, काहीतरी कमवायला हवं, काहीतरी बनायला हवं. तुम्ही उत्तम बायको बनवू शकतात, उत्तम लेक बनवू शकतात, उत्तम सून बनवू शकतात, उत्तम आई बनवू शकतात, पण उत्तम स्त्री बनण्यासाठी तुम्ही स्वतःकडे एकदा लक्ष द्यायला हवं, स्वतःची काळजी घ्यायला हवी, स्वतःसाठी काहीतरी करायला हवं. या सगळ्या गोष्टींचा विचार करता तुम्ही स्वतःसाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न नक्की करा. तर आईच आई घरात नव्हती, त्यामुळे ज्या ज्या गोष्टी आवरायच्या होत्या त्या त्या सगळ्या मी आवरून ठेवत होते व्यवस्थित, कारण तिलाही मदत कोण करणार ना. मी असं विचार करते की तिने तिचं सगळं आयुष्य आमच्यासाठी घालवलेलं आहे. म्हणजे अक्षरशः लोक म्हणजे शेती आमची कमी होती आणि शेतात काम कमी असायचं, म्हणजे शेतातलं काम आवरून तिच्याकडे जो वेळ असायचा त्या वेळात ती लोकांच्या इथे मजुरीला जायची, लोकांच्या शेतात काम करायची. त्यानंतर काही वेळापुरता म्हणजे सहावी ते दहावी मी सुद्धा कांदे लावणे वगैरे, कांदे काढणे या गोष्टींमध्ये रोजाने कामाला गेलेली आहे. त्यानंतर मी पुण्यात पाच वर्ष शिक्षणासाठी होते, पण पाच वर्ष शिक्षण झाल्यानंतर मी जेव्हा परत गावी गेले त्यावेळेस पप्पांचं म्हणणं असं होतं की मुलगा कसा भेटतो, काय भेटतो, शेतकरी भेटतो, नोकरीवाला भेटतो आपल्याला माहीत नाही, पण शेतातल्या बेसिक गोष्टी तरी आपल्याला आल्या पाहिजेत. त्यासाठी कांदे लावायला, कांदे निंदायला, कांदे काढायला, तूर काढायला, त्यानंतर मका काढायला, मका लावायला, निंदणी असेल, टुपणी असेल, बाकीच्या ज्या गोष्टी असतील त्या गोष्ट सगळ्या गोष्टींमध्ये मी आम्ही मी आणि माझी बहीण आईसोबत शेतात कामाला जायचो. त्यामुळे सगळ्या गोष्टींची सवय आहे आणि खेडेगावातही ॲडजस्ट होऊ शकू अशी सवय आहे, त्यामुळे फारसं काही वाटत नाही. तर बघू शकताय ऑलमोस्ट घरातल्या सगळ्या गोष्टी बारीक सारीक आवरून झालेल्या आहेत, कचरा काढून झालेला आहे. त्यानंतर म्हटलं ओटा थोडासा आवरून घ्यावा. तर ओट्यावरती म्हणजे बऱ्याच प्रमाणात गावी पाऊस झालेला आहे, त्यामुळे बाहेर भरपूर चिखल झालेला आहे. पण भावाने दारात कोबा टाकलेला असल्यामुळे बऱ्यापैकी पसारासुद्धा कमी आहे तिथे. आणि शेताचं काम आहे, शेतात राहतो, त्यामुळे थोडाफार चिखल तर होणारच आहे, तेवढं तर ॲडजस्ट आपल्याला करावंच लागतं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे, काय वाटला आहे हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. मी जे बोलते ते बरोबर आहे की नाही हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून नक्कीच सांगा माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते. कारण बऱ्याचदा असं होतं की तुम्ही व्हिडिओ बघताय, लाईक करताय, पण मला कमेंट येत नाही तुमच्या तुमच्या प्रतिक्रिया मला व्हॉट्सअपला येतात. तर तसं करू नका, तुमच्या प्रतिक्रिया मला इथेच कळवा, कमेंट करा करून सांगा. तर बघू शकताय गायींना चारा वगैरे झालेला आहे. भाऊ आल्यानंतर शेण वगैरे काढून घेईल त्यांचं. तर एवढ्या गायी आहेत, त्याबद्दल डिटेल व्हिडिओ मी पुढे बनवणारच आहे. त्यानंतर फ्रेश झाले मी, देवपूजा वगैरे आटोपली. त्यानंतर आजचा दिवस भरपूर मोठा गेला कारण आई घरी नव्हती. पण आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.